हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर हे बघा, आत्ता आहे ना आम्ही फिरायला निघालो आहे आता. तुम्हाला दाखवते मी रस्त्यात गेल्यानंतरला. दक्ष प्रिन्सू सगळे खाली गेले, उशीर झाला, आता अंधार पडेल. आवरत होतो ना एवढा वेळ, मग आता चाललोय बघा मस्तपैकी. आवरून वगैरे झाले, जॅकेट वगैरे घातलं, घरातच थंडी वाजते म्हणून गाडीवरती. चला दाखवते तुम्हाला जाताना मी रस्त्यात. स्वरा, स्वरा स्वरा, उतर उतर खाली उतर. भो करूया त्यांना, चल भो भो करूया, चल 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 भो करूया, चल भो.
मामी तुम्ही हे बंद करा, तुमचं चॅनल पहिलं बंद करा.
स्वरा स्वरा, लाईट गेली इकडं. आतूच्या इथं लाईट गेली ना, आपण आल्यावर लाईट गेली बघ. गेली का नाही?
मामा कुठल्या मुहूर्तावर आला? लाईट गेली की आमच्यातली.
होय गेली.
पावसाळ्यात आलो तर पाऊस येतो, पण दिवस ह्याच्यात आल्यावर लाईट.
तर हे बघा, आता जेवण वगैरे केलं आणि मस्तपैकी आता बाहेर उभी आहे. स्वरा पण बोलत बसलेत आतमध्ये ती लोकं, म्हणून म्हणलं चला व्हिडिओ करावा. हे बघा स्वरा पण इथे. स्वरा, मज्जा वाटते तुला इकडे?
मम्मी तो भीती वाटते.
भीती वाटते इथं? मज्जा वाटते का खरं? हा ना. तो तिथं हम्मा आहे, कुत्रा आहे, काय काय आहे, शेळ्या आहे त्या. स्वराने पण आज मस्तपैकी दूध चपाती खाल्ली आत्तूच्या घरी आले तर. दक्षने पण दूध चपाती खाल्ली, आज मी पण दूध चपाती खाल्ली. ह्यांच्यात तर जनावर आहेत ना, म्हसरं वगैरे, तर आज मस्तपैकी म्हशीचं दूध चपाती काल्या करून खाल्लेली आहे. छान आहे बघा, सगळं सामसूम आहे एकदम आहे ना, रानात घर आहे ह्यांचंच आणि आजूबाजूला सगळं सामसूमच आहे. दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा इथे ह्यांची शेरडं आहेत आणि असं आजूबाजूला सगळं मोकळंच आहे बघा. तिथे कुत्रं बसलं आहे काळ्या कलरचं, इथं म्हस आहे दारात, म्हशी पण आहेत आहे बघा. आणि हे सगळं आसपास आहे ना, सगळं मोकळंच आहे. कसं खेळतंय बघा कुत्रं.
तर आहे ना, उद्या नवऱ्याला माझ्या सुट्टी होती, रविवारच होता, म्हणून म्हणलं चला तर जाऊया, एक चक्कर टाकून येऊया. तर त्या पण माझी नणंद पण लई दिवसापासून बोलायला लागलेल्या की येऊन जावा येऊन जावा म्हणून. चला तर म्हणले 1-2 दिवसासाठी जाऊन यायचं. आलो, मस्त वाटलं. जरा यायला उशीर झाला, घरातनं काम वगैरे आटपलं नाही ना लवकर, मग येऊस तर का अंधार पडला. नाहीतर तुम्हाला वातावरण दाखवलं असतं, खूप छान वातावरण असतं का संध्याकाळचं. केवढीशी कोकर आहेत.
मंगला काकू सुद्धा मला बरं म्हणली नाही.
हे बघा, ही आहे माझी भाची.
फोन करायची.
मामा भाची बसल्या तिथं.
ए बाई, माझं
दक्ष कोण आहे रे? आत्तू ना?
गरज आहे जरा.
आत्तू आहे ना? ननंद आहे माझ्या का? है ना स्वरा? कोण आहे? आत्तू ना? आत्तू ना?
मग बघायचे काय काय नाही.
माझी एकीने केले बघ.
स्वराला हरकले.
मला माहिती नव्हतं.
चॅनल लय उशीर झाला सुरू केला म्हणून. पिल्ल पिल्ल दाखवा आमची, मंग्याची पिल्ल दाखवा.
पुढं गप्पू का?
कुठे गेली ग कोकर?
कुठे ते कुठे आहे का?
कुठे आहे? फोडला काय? कुठे दाखव ना गुड्डी काढून पिल्ल.
वडा की येत.
हे टपात आहेत काय?
हा, ही बॉक्स वडा इकडे दिसते. मंग्याची पिल्ल.
आई, लय छोटीशी आहेत.
पिल्ल.
बघ स्वरा, मांजराची पिल्ल दोनच आहेत वाटतं. सेम कलर झालेत काय?
दोनच आहे. परत उतच करा ती.
का ग?
वार लागते त्यांना. एक एक क्लोज करा.
हा.
एक खात असते ती पहिले पिल्ल.
ए कुठे तिथं कुठे आहे माझं ते रस्ते तो
काय सांगते?
होय, त्यांचं एक स्वतःच पिल्लू ते लोक खाते.
का बरं? कसली आई असते मग?
पहिले पिल्लू खाते ती.
तिची जर लेक असती तर तिने तेवढं बोलली असती का मला?
तर हे बघा, आता मस्तपैकी बसलोय. आता लुडो वगैरे खेळत बसणार आहे आणि बराच उशीर होतो परत ना. मग आता पटकन व्हिडिओ बास करते इथंच, कारण अजून एडिट करून टाकायचं आहे. चला तर बाय सगळ्यांना. बाय कर स्वरा, बाय. बुटा बाय कर.
Bye bye.
Daksh bye bye कर.
Tata, see you.
लय अंधार दिसतं रूम.